नमस्कार मित्रांनो, मागच्या रीलमध्ये मी तुम्हाला पैसा तुम्हाला खरंच आकर्षित करायचा आहे का, तुम्हाला ती समृद्धी आकर्षित करायची आहे का, याचे 5 पिलर मी तुम्हाला सांगितलं. Gratitude, old beliefs, visualisation, affirmation आणि परफेक्ट ॲक्शन. यातलं मी आज तुम्हाला ग्रॅटिट्यूड एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो. आता ग्रॅटिट्यूड का महत्वाचं आहे खास करून पैशाला, कारण ही ग्रॅटिट्यूड जी आहे, हे पैशाचं ग्रॅटिट्यूड जे आहे, ही पहिली स्टेप आहे आपल्याला त्या समृद्धीकडे जाण्यासाठी. आता ग्रॅटिट्यूड म्हणजे आपले विचार जसे असतात, माझ्याकडे पैसा आला तर मी thank you बोलणार, पण जाणाऱ्या पैशाला तर कोण थँक्यूच बोलत नाही, कारण एनर्जी आहे, ही सायकलिंग आहे, जाणार तसं परत येणार, जाणार तसं परत येणार. सो मी तुम्हाला एक एक्झाम्पल देऊन तुम्हाला एक्सप्लेन करण्याचा प्रयत्न करतो आणि हे एक्झाम्पल माइट बी तुम्ही पण रिलेट करणार या एक्झाम्पलला. समजा एक दिवशी तुम्ही असं ठरवलं की मी आज फॅमिलीला डिनरसाठी बाहेर घेऊन जातोय. So every person having a budget, प्रत्येकाचा आपला एक बजेट आहे. सो त्यांनी एक थॉट केला, या बजेट आहे, चला ठीक आहे आपण जाऊ शकतो. फॅमिलीला घेऊन तुम्ही हॉटेलमध्ये गेलात, तुम्ही डिनर एन्जॉय केला. आता तुमच्याकडे आलं बिल, ते बिल पाहिलं आणि तुम्ही विचारात पडले, अरे एवढं कसं बिल आलं, मी तर ही अमाऊंट एक्सपेक्ट करत होतो. उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला मी, तुम्ही एक्सपेक्ट करत होतात 1500 बिल यायला पाहिजे होतं, पण आलं 2000 रुपये. तुम्ही त्या क्षणाला काय केलं, तुम्ही त्या क्षणाला खूप विचार केला, अरे माझं तर एवढं बिल आलं, मी तर एवढं एक्सपेक्ट करत होतो. तुम्ही त्या पैशाबद्दल विचार करायला लागला. सो इथेच होते एनर्जी ब्लॉक. तुम्ही त्या क्षणाला हा विचार पण करू शकला असतात की ठीक आहे, आलं बिल, thank you, कारण या पैशामुळे मी माझ्या फॅमिलीसोबत एक क्वालिटी टाइम स्पेंड करू शकलो, ते चांगलं अन्न, ते चांगलं फूड मी खाऊ शकलो, माझ्या फॅमिलीने पण एन्जॉय केलं आणि मी पण एन्जॉय केलं. सो आपण त्या ठिकाणी thank you पण बोलू शकलो असतो. पण बरेच लोक त्या ठिकाणी पैशाला कंप्लेंट करायला लागतात. सो मला तुम्हाला हे सांगायचं आहे की येणाऱ्या पैशाला तर आपण thank you बोलतो, पण ह्या जाणाऱ्या पैशाला पण एक चांगल्या पद्धतीने thank you बोलून जाऊ द्या, कारण तो जाणार तर तेवढ्याच पटीने तो तुमच्याकडे परत येणार. तुम्हाला ग्रॅटिट्यूड का करायला पाहिजे हे मी थोडक्यात सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न करेन. पुढच्या रीलमध्ये मी पुढच्या पिलरबद्दल एक्सप्लेन करेन. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण पुढचा व्हिडिओ मी लवकरच माझ्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. धन्यवाद.